दुध मिल्क पावडर न वापरता आज आपण फक्त बेसन पिठापासून मार्केटमध्ये मिळतात असे खुसखुशीत पेढे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. एका पॅनमध्ये अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी मैदा ॲड करून घेतलेला आहे. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचा. अर्धी वाटी तूप ॲड करून घ्यायचं आणि याला एक आपण तीन ते चार मिनटं व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम बंद करू आणि हे बाजूला ठेवून देणार आहोत. एका पॅनमध्ये आपण एक वाटी साखर घेतली, अर्धी वाटी पाणी ॲड करून घेऊ. हलकीशी आपल्याला एक तार पाक करून घ्यायचा. पाहू शकता हलकीशी आपली एक तार इथं चाचणी तयार झालेली आहे. आता आपण ही चाचणी बेसन पिठामध्ये जे भाजून घेतले त्याच्यात ॲड करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इलायची पूड थोडीशी ॲड करायची आणि पॅन जोपर्यंत असं सोडत नाही तोपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम बंद करून घेऊ आणि एका ताटामध्ये हे तूप लावलेलं हे ॲड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर याचे पेढे बनवून घेणार आहोत. तोंडात टाकताच विरघळणारे मार्केटसारखे आपले इथे पेढे तयार झालेले आहेत. खायला अगदी चवदार असे लागतात.